स्वतः इच्छा नाव चर्चेत असल्याचं काय तुमच्या वरिष्ठांशी काही बोलणं झाले का महाराष्ट्राच्या सरकारनं अडीच वर्ष चांगलं काम केलं राज्याचा विकास केला शेतकऱ्यासाठी काम केलं आणि मी मतदान केल्यानंतर दोनशे पेक्षा जास्त जागा महायुतीच्या निवडून येतील अशा प्रकारच्या प्रतिक्रिया लोणी गावामध्ये दिल्या होत्या राज्यामध्ये सत्तर वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या महायुतीच्या विक्रमी जागा निवडून आल्या रेकॉर्ड ब्रेक जागा निवडून आल्या देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले मी प्रत्यक्ष त्यांना भेटलो त्यांना शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेसाठी आपण काम करावं अशा प्रकारच्या इच्छा अपेक्षा व्यक्त केल्या आणि राज्याच्या मंत्रिमंडळात मी देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर काम केलेलं आहे राज्यातल्या अठरा हजार गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या वॉटर योजना केल्या परतूर मतदारसंघात तीनशे गावाची वॉटरगिड आपण बनवली इस्रायलचं तंत्रज्ञान वापरलं आणि आज दोनशे गावामध्ये फिल्टरचं पाणी चालू आहे लोक तीन वर्षापासून फिल्टरचं पाणी पितात राज्यातल्या गोर गरीब लोकांच्या घरामध्ये स्वच्छता ग्रह नव्हती एक कोटी महिला एक कोटी पुरुष आणि एक कोटी विद्यार्थी रस्त्यावर संडासला बसत होते तीन कोटी लोक रस्त्यावर संडासला बसत होते मी या खात्याचा मंत्री झाल्यानंतर एक कोटी लोकांच्या घरामध्ये स्वच्छतागृह बांधून दिले स्वच्छता विभागामध्ये महाराष्ट्र हा देशात पहिल्या क्रमांकावर आला आणि माझं दोन्ही डिपार्टमेंट टॉप मध्ये आले पहिल्या दहा मंत्र्यांच्या यादीमध्ये माझं काम होतं मी आठ वेळा विधानसभेची निवडणूक लढलो पाच वेळा मला जनतेनं निवडून दिलेलं आहे चाळीस वर्ष पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे मी फक्त पक्ष नेतृत्वाकडं अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत मला मंत्रीपद मिळावं ते जनतेच्या सेवेसाठी मुंबईमध्ये हा हे खरं आहे की अनेक लोक मुंबईमध्ये आणि दिल्लीमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत लॉबिंग करत आहेत मागच्या वेळालाही मी मंत्रीपद मागण्यासाठी लॉबिंग केलं नाही फोन केला नाही शिष्टमंडळ पाठवलं नाही आणि चाळीस वर्षात एकदाही कुठली मागणी पक्षाकडे केली नाही मी शेलगाव नावाच्या गावामध्ये होतो मागच्या वेळाला परतूर तालुक्यातल्या वेळाला मला देवेंद्रजीचा निरोप आला आणि त्यांनी सांगितलं की उद्या तुम्हाला कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घ्यायची तुम्ही रात्री मुंबईत पोहोचा हे खरं आहे की लोक लॉबिंग करतात पण लॉबिंग करून सगळ्या गोष्टी मिळतील असं या पक्षामध्ये कधी होत नाही मला विश्वास आहे की मला संधी मिळेल आणि संधी मिळालं तर ते मी त्याचं सोनं करेल कसं काय निरोप आता येऊ शकतो कारण तुमचं नाव जवळपास मी सुद्धा टीव्हीवरती बघतोय मीडियामध्ये बातम्या आहेत पण नक्की कोण मंत्री होईल आता देव आणि देवेंद्र यांनाच याची कल्पना असेल मला या घडीला आता कुठलाही निरोप नाहीये मला संधी मिळाली तर मात्र मी सोनं करेन